नमस्कार मित्रांनो. पप्पू पास हो गया तर आनंद होणारच, पण पास झाला म्हणजे फर्स्ट क्लास मिळाला का पास झाला म्हणजे नापास झाला हे उद्या लागणाऱ्या हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधल्या निकालांनी ठरणार आहे. जवळपास सगळ्या एक्झिट पोलचं म्हणणं आहे की इस बार तो पप्पू पास होके रहेगा और सिर्फ पास होके नहीं रहेगा, फर्स्ट क्लास भी लाएगा. काँग्रेस 10 वर्ष हरियाणात सत्तेच्या बाहेर आहे. 2014 साली काँग्रेसचा सुपडा साफ झाला होता. 2019 साली त्रिशंकू विधानसभा अस्तित्वात आलेली, पण भाजपाने हरियाणा JJP म्हणून एक जाट पार्टी आहे त्यांच्यासोबत भागीदारीत सत्ता स्थापन केली होती. अर्थात त्यांनी काही महिन्यापूर्वी भाजपाचा पाठिंबा काढून घेतला आणि अशा हरियाणामध्ये सगळ्या एक्झिट पोलमध्ये साधारणतः दाखवत आहेत की 90पैकी काँग्रेसला 50 ते 58. इंडिया टुडे सी वोटर तो जनरली भाजपाच्या पूर्ण विरोधात असतो, पण अगदी रिपब्लिकचा पण 55 ते 62, म्हणजे इंडिया टुडेपेक्षा जास्त जागा रिपब्लिकचा सर्वे देतोय काँग्रेसला. ॲक्सिस माय इंडिया 53 ते 65 आणि दैनिक भास्कर 44 ते 54 जागा देतोय. म्हणजे दैनिक भास्करला सगळ्यात कमी आहे, पण भाजपाला एकाही एक्झिट पोलमध्ये 30च्या वर जागा मिळत नाही आहेत. म्हणजे बहुमतासाठी लागणाऱ्या 46 जागांपासून भाजपा बराच लांब असणार आहे. दुसरं राज्य आहे जम्मू काश्मीर. तिथे जसे म्हणलं की भाजपा जिंकण्याची शक्यता, नैसर्गिक शक्यता खूप कमी आहे, कारण काश्मीर खोरं हे जवळपास 90%हून जास्त मुस्लिम बहुमत आहे आणि कलम 370च्या तरतुदी रद्द केल्याचं तिथल्या लोकांना आवडलेलं नाही, कारण त्यांना काश्मीरमध्ये जे त्यांचं वेगळेपण होतं, हे भाजपाला वाटत असेल काही की आपण तिथे आरक्षण मिळवून दिलं, आपण तिथे विकासाची दारं उघडली, आपण तिथे गुंतवणूक आणली, रेकॉर्ड संख्येने पर्यटक आणले, दहशतवाद शांत झाला, पण तरी देखील तिकडच्या लोकांना काय वाटतं हे वेगळं आहे. अगदी आजही गाझापट्टीत निवडणुका झाल्या आजही, तर मला आश्चर्य वाटणार नाही आजही तिथले लोक हमासलाच मतदान करतील, कारण जिथे लोकसंख्या एका विचारसरणीच्या प्रभावाखाली आहे तेव्हा त्यांना विकास, पर्यटन, उद्योग या सगळ्या गोष्टी हव्या असतात, पण त्या त्यांना मतदानाला उद्युक्त करत नाही.
जसं भाजपा सत्तेवर आला तर संविधान बदलेल अशा प्रकारची अफवा लोकांना खरी वाटली होती, त्याच प्रकारे जर भाजपाला मतदान केलं तर जम्मू काश्मीरमध्ये हिंदू मुख्यमंत्री होईल ही भीती देखील खरी आहे आणि त्याच्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये भाजपाला जम्मूमध्ये लक्षणीय यश मिळेल, पण काश्मीर खोऱ्यात जागा जास्त आहेत आणि जम्मूच्या 4-5 जागा जरी भाजपाच्या हातातनं गेल्या तर तिकडे त्या जागा नॅशनल कॉन्फरन्स किंवा काँग्रेस मिळून भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काही करतील, मेहबूबा मुफ्तींनाही ते सोबत घेतील. जम्मू काश्मीरचा जो सर्वे आहे त्याच्यामध्ये 90 जागांपैकी काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्सला इंडिया टुडे 40 ते 48 जागा देतोय, ॲक्सिस 30 ते 35 ते 45 जागा देतोय आणि दैनिक भास्कर हे इंटरेस्टिंग आहे ते 35 ते 40 जागा देतोय. म्हणजे ॲक्सिस आणि दैनिक भास्करचं सर्वेक्षण खरं आलं तर कागदावर भाजप अधिक PWD अधिक PDP म्हणजे मेहबूबा मुफ्ती अधिक अन्य छोटे पक्ष किंवा अपक्ष सरकार बनवू शकतील किंवा अन्य छोट्या पक्षाला कोणाला तरी पाठिंबा देऊन भाजपा सत्तेत वाटा मिळवू शकेल, असं काहीतरी होऊ शकेल. पण हे कागदावर आहे, प्रत्यक्षात हे होण्याची शक्यता कमी आहे आणि त्यामुळे प्रत्यक्षात ही स्थिती जर राहिली तर भाजपा ही दोन्ही राज्य हरेल असं मानायला हरकत नाही. जम्मू काश्मीरमध्ये भाजप जिंकावा ही अपेक्षा अगदी भाजप समर्थकांनाही कमी होती. एक ज्याला काय म्हणतात हँड ऑफ गॉड म्हणतात, एक दैवी योगायोग जुळून आले अनेक ठिकाणी, कारण जम्मू काश्मीरमध्ये इतके सगळे उमेदवार उभे आहेत आणि मतांची काटाकाटी झाली, कापाकापी झाली तर भाजपला चान्स आहे, अन्यथा भाजपला सरळ चान्स नाही आहे. पण जर दोन राज्यामध्ये भाजपाचा पराभव झाला तर निश्चितपणे देशात काँग्रेसच्या बाजूने एक मोमेंटम तयार होईल आणि ते मोमेंटम काँग्रेसला महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये उपयोगी पडू शकतं. अर्थात कधीकधी तुमची वाढलेली ताकद ही तुमच्या डोकेदुखीचंही कारण बनतं, कारण जर काँग्रेसची ताकद वाढली तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये समन्वय साधणं आणखीन अवघड होईल. पण तो म्हणजे तुमच्याकडे खूप जास्त पैसे झाले तर तुम्हाला झोप लागणार नाही असं जेव्हा कोणतरी म्हणतं तेव्हा तो म्हणतो मला पैसे तर मिळू द्यात, मग झोप लागेल का नाही मी झोपेची गोळी घेईन. म्हणजे problem of plenty is any time preferable. आणि त्यामुळे काँग्रेसचं म्हणणं ठीक आहे, जागा दोन राज्यात सत्ता मिळाली तर महाराष्ट्रातलं बघू आम्ही काहीतरी, पण काँग्रेसला त्याच्यामुळे एक मोमेंटम प्राप्त होईल. त्याच्यामुळे प्रादेशिक पक्षांचं काय होईल, हा विचार जरी महत्त्वाचा असला तरी भाजपाचं काय होईल हा विचार अधिक महत्त्वाचा आहे. कारण असं जर झालं तर भाजपाला जी एक ओहोटी लागली ती ओहोटी आणखीन तीव्र होईल. आणि जर महाराष्ट्रात सत्तांतर झालं, आता ते महाराष्ट्रातल्या निवडणुकांबद्दल भले भले राजकीय पंडितही बोलणं टाळतायत. आजच मी बऱ्याच पत्रकारांसोबत बराच वेळ होतो दिवसाचा आणि सहज अशी चौकशी, कारण काय काय मत आहे तुमचं, तर त्याच्यात अगदी जे मी ज्या चहा बिस्किट कॅटेगरीतले पत्रकार आहेत तेही खाजगीत बोलताना म्हणतात नाही कळतच नाही महाराष्ट्रात काय आहे ते. कारण निवडणुकीनंतर हे थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रात भाजप आणि काँग्रेस सोडून बाकी कोणी एकत्र येऊ शकतं निवडणुकींच्या नंतर. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की काँग्रेसला एक मुमेंटम मिळेल आणि एकदा तुम्हाला मुमेंटम मिळालं तर मग काँग्रेसची ताकद निश्चितपणे वाढेल. कारण लोकसभेमध्ये काँग्रेसला जे यश मिळालं महाराष्ट्रात त्याच्यामध्ये त्यांना नशिबाची साथ जास्त होती असं मी म्हणेन. काँग्रेसनी या निवडणुकीत मनापासून प्रयत्न केले नाहीत. प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केले, प्रयत्न शरद पवारांनी केले. काँग्रेसला काय म्हणतात, त्यांची हवा काँग्रेसच्या शिडात भरली आणि काँग्रेसचं जहाज वेगाने पुढे सरकू लागलं. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये असलेला रोष कारणीभूत असेल, याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये जातीय समीकरणांचा विषय असेल, मुसलमानांचं एक गट्टा मत नसेल, काँग्रेसला या सगळ्याचा फायदा मिळाला. राहुल गांधींचा फायदा महाराष्ट्रात फार झाला असं मला वाटत नाही. पण एकदा म्हणतात जो जीता वही सिकंदर, आणि त्यामुळे जर उद्या हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये जर काँग्रेस यांना त्या प्रकारे सत्तेवर आली, हरियाणामध्ये स्वतःच्या बळावर आणि जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सच्या साथीने, म्हणजे नॅशनल कॉन्फरन्सचा मुख्यमंत्री म्हणून काँग्रेसचा उपमुख्यमंत्री किंवा पाठिंबा, म्हणजे अशा प्रकारे जर काही झालं तर त्याचे परिणाम होतात, महाराष्ट्रात होणार आहेत, देशभरात होणार आहेत. महाराष्ट्रातल्या निवडणुका महायुतीसाठी आणखीन अवघड होणार आहे. पण एका देशासाठी ही गोष्ट चांगली असेल याचं कारण म्हणजे असं जर झालं तर देश पुन्हा एकदा थोड्याशा द्विपक्षीय म्हणजे दोन प्रबळ पक्ष, मी असं नाही म्हणत आहे की दोन प्रबळ पक्ष म्हणजे बाकीच्या पक्षांना, प्रादेशिक पक्षांना, जातीयवादी पक्षांना काही स्थानच नाही, त्यांना स्थान होतं आहे आणि राहील. पण पूर्वी जसं संसदेमध्ये काँग्रेस अधिक BJP मिळून जेमतेम 350, 325 जागा असायच्या आणि प्रादेशिक पक्ष 250 जागा मिळवून सरकार कोणाचं हे ठरवायचे, ती परिस्थिती हळूहळू कमी व्हायला लागली आणि ती कमी झाली तर ते भारताच्या लोकशाहीसाठी चांगली गोष्ट असेल. मुद्दा असा आहे की जर हरियाणाची सत्ता मिळाली किंवा जम्मू काश्मीरची सत्ता मिळाली तर काँग्रेस ती कशा प्रकारे राबवणार हा देखील प्रश्न आहे. कारण जिथे ते काँग्रेसचं सरकार आलं आहे, हिमाचल प्रदेशमध्ये आलं आहे, रोज नवीन नवीन गोंधळ, घोटाळे मी म्हणणार नाही, गोंधळ. सरकार निर्णय घेतं, मग त्याच्याविरुद्ध आरडाओरड होतं, मग सरकार निर्णय मागे घेतं.
या गोष्टी हिमाचलमध्ये होत आहेत. कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनीच आपल्या पत्नीच्या नावे जमीन, म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजे मुडा म्हणतात, त्याची जमीन पत्नीच्या नावे करून सरकारी जमीन त्याच्यातनं पैसे कमवल्याचा आरोप केला, ते गंभीर आरोप आहे. तेलंगणामध्ये अशाच प्रकारच्या गोष्टी चालू आहेत. पण निदान काँग्रेसला आपण जे बोलतोय ते पूर्ण करून दाखवायची संधी मिळेल. महाराष्ट्रात त्याचा फायदा असा होईल की काँग्रेस क्रमांक 1चा पक्ष असल्याचा दावा जे ते लोकसभेनंतर सातत्याने करत आहेत आणि त्याला उबाठा सेनेचे लोक विरोध करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला एक नंबर मिळाला असला तरी तो आमच्यामुळे मिळाला आहे. उद्धव ठाकरेंनी तुमचा प्रचार केला म्हणून तुम्ही एक नंबर झालात, नाही तर तुम्हाला एक नंबर मिळाला नसता. त्याच्यावर काँग्रेस आता दावा करू शकेल की राहुल गांधींची देशात लाट आहे म्हणून आम्ही एक नंबर झालो. याच्यामध्ये भाजपने जर काहीतरी सरप्राईज एलिमेंट, कारण म्हणून म्हटलं की या निवडणुकांमध्ये सरप्राईज मिळू शकतं आणि सरप्राईज म्हणजे काय, तर भाजपला जे 30 जागा दाखवत आहेत आत्ता दोन्ही ठिकाणी, त्या 30च्या जागा भाजपने 35 ते 40 कॅटेगरीमध्ये गेला, म्हणजे तरी भाजपा स्पष्ट बहुमतापासून लांब राहिला. पण ज्या प्रकारची अवस्था भाजपची होईल अशी भाकितं केली जात आहेत की 30पेक्षा कमी जागा म्हणजे सपशेल पराभव. तो सपशेल पराभव न होता ज्याला काठावर नापास, काठावर पास नाही काठावर नापास अशी परिस्थिती जर आली तर त्याच्यामध्ये भाजपा मग जोडतोड करून सरकार बनवू शकतो किंवा जे सरकार बनेल ते पाडू शकतो. तसं जर झालं तर मात्र वेगळी परिस्थिती असेल. देशातल्या लोकसभा निवडणुकांनंतर लोकांच्या मनात प्रश्न आहे की जे देशात बदल घडतोय तो एक मोदी सरकारला जनतेने दिलेला इशारा आहे की आम्हाला तुम्हीच हवे आहात, पण तुम्ही जास्त जमिनीवर असल्यासारखे वागा, तुमची म्हणजे तुमचा रथ हवेतनं चाललाय जो तो हवेतनं चालू नका, कार्यकर्त्यांच्या मताला किंमत द्या, संघटनेला किंमत द्या. ज्या प्रकारे भाजपात अमित शहांनी संघटन उभा केलं आणि तेच संघटन त्यांनी उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांच्या फॉर्म्युलानुसार केलं असेल, त्याच्यावर जर ह्या निवडणुकीत भाजपच्या विरोधात निकाल लागला तर शिक्कामोर्तब केल्यासारखं होईल की आम्ही दिल्लीत बसून ठरवणार. हायकमांड कल्चर जे भाजपात आलेलं आहे आतापर्यंत त्याची गोड फळं खायला मिळत होती ते अमित शहामुळेच मिळत होती, आता त्याची कडू चव तोंडाला लागली तर तीही अमित शहामुळे खायला मिळणार आहे. आणि त्यामुळे उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, माध्यमांसाठी महत्त्वाचा आहे. उद्या भाजपा काठावर पास झाला तरी देखील तो नापास असणार आहे आणि काँग्रेस काठावर पास झालं तर काँग्रेससाठी हा फर्स्ट क्लास असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.